आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोख आणि मिरज शहरात अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता बालगंधर्व नाट्यगृहामध्ये ऑर्केस्ट्रा स्वरांजली हा हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील बहारदार गाण्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आर पी आय अशोक कांबळे गटाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे यांची कन्या कुमारी ऐश्वर्या अशोक कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वरांजली हा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे अशोक कांबळे आणि प्रसाद हेगिस्टे निर्मित ऑर्केस्ट्रा स्वरांजली या कार्यक्रमामध्ये मुंबई पुणे रत्नागिरी गोवा कोल्हापूर येथील नामवंत गायक आणि वादक यांचा अप्रतिम परफॉर्मन्स प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहे तरी ऑर्केस्ट्रा सरांजली या बहारदार गाण्याच्या कार्यक्रमात सर्व रसिक प्रेक्षकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले आणि अशोक कांबळे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुका मिरज शहर हे संपूर्ण देशामध्ये दे। कलानगरीचा शहर म्हणून ओळखले जाते कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्यांच्या आचार विचाराचे आणि अभिनयाचे कुठेतरी समाजामध्ये त्याच परिवर्तन व्हावं किंवा समाजाला त्याची माहिती व्हावी म्हणून मिरजेमध्ये भव्य दिव्या असा असणारा बालगंधर्व हे नाट्यगर उभा करण्यात आलेला आहे आणि अशा या नाट्यघरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गटाचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे साहेब त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे संस्थापक अध्यक्ष व त्यांचा असणारा मित्र परिवार आणि पुतळा दक्षता समितीचे सर्व कार्यकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांची असणारी ज्येष्ठ कन्या कुमारी ऐश्वर्या हिचा वाढदिवस अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी बालगंधर्व नाट्यगृहामध्ये आयोजित करण्याचा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे हा वाढदिवसाचा जो कार्यक्रम आहे का एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजाला एक प्रबोधन निर्माण करेल अशा पद्धतीचा असणार आहे कारण कारण तर स्वरांजली ऑर्केस्ट्रा हा जो आहे त्या ऑर्केस्ट्रामध्ये जुन्या नव्या गाण्याचा कवालीचा असा असणारा संगम त्यामध्ये असणार आहे आणि आलेल्या सर्व प्रेक्षकांचं त्यामध्ये मनोरंजन निश्चितपणे होणार आहे आणि कलाकारांना इथे आ, किती मानाचं स्थान आहे हे, हे समाजातलं असणाऱ्या लोकांना सुद्धा समजावं म्हणून या ऐश्वर्या या मुलीचा जो वाढदिवस आहे ना अशा पद्धतीनं साजरा करण्याचं आयोजन केले गेलेलं के आहे तेव्हा या कार्यक्रमाला बालगर्व नाट्यग्रह या कार्यक्रमामध्ये सर्व ज्यांना ज्यांना हे निमंत्रण असं न समजता सर्वांना हे निमंत्रण आहे स कुटुंब सपरिवार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून याचा आनंद घ्यावा असं आम्ही सर्वांना आवाहन करतोय